मी सुलतानपूर येथील अनिल प्रल्हाद शेंडगे सरपंच असून हा रस्ता 70 वर्षापूर्वी येण्यात रहदारीसाठी असून हा रस्ता काही लोकांनी जाणून बुजून अडवण्यात आलेला आहे व शेतकऱ्याला त्रास देण्यासाठी बंद केलेला आहे.
जनावरे.
जनावरे, माणसे येण्या जाण्यासाठी हा रस्ता बंद आहे व वहितीसाठी शेती वहीत करण्यासाठी शेतकऱ्यांना जाण्यासाठी अडचणी येत आहेत व जाणून बुजून काही शेतकऱ्यांनी हा रस्ता बंद केलेला आहे. ह्याची तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती करतो.
तहसील कार्यालयाला निवेदन.
तहसील कार्यालय, बीड.
बोला.
मी वसंत नामदेव शेंडगे, राहणार सुलतानपूर. हे कारंडी सुलतानपूरच्या शिवारामध्ये हे शिवाराच्या कडीला माझं रान आहे. हे कारंडीच्या शिवारामध्ये रान आहे आणि हे डॉक्टरला इकडून तिकडून कुठूनच यायला रस्ता नसल्यामुळं माझी आतापर्यंतची 4 जनावर मेले, तर आज एक गाय मेली काल. हां, असे 5 जनावरं माझी दगावलेले आहेत. त्याला हे तहसीलदार कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही अर्ज केलेले आहेत आणि ते कुणी दखल नाही घेतल्यामुळं हे डायरेक्ट तहसीलदार कार्यालय त्यांनी सगळ्यांच्यावरतीच आमची जबाबदारी आहे आणि त्यांनीच त्याचा निर्णय घ्यावा. हे रस्ता माझा तात्काळ मोकळा करून द्यावा, नाही तर माझं मी स्वतःचं आत्महत्या करीन.